वाहन चोरी करणारा सराईत आरोपी आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी हा एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध. सोलापूर शहरातील वाहन चोरी, घर फोडी, जबरी चोरी व घातक शस्त्राने धमकी देणारा सराईत गुन्हेगार आदित्य उर्फ पोत्या बसवराज दोडमणी, वय तिसावा, विजापूर रोड नडगिरी पेट्रोल पंपजवळ यास एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आले आहे. सदर बझार जोडभावी पेठ, विजापूर नाका, जेल रोड व एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत त्याच्याविरुद्ध तब्बल पंधरा गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या कृत्यांमुळे व्यापारी व सामान्य नागरिकांत दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. यापूर्वी दोन हजार तेवीसमध्ये फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे दहा ई ग तसेच दोन हजार चोवीसमध्ये एमपीडीए कायद्याअंतर्गत त्याच्यावर कारवाई झाली होती. तरी देखील गुन्हेगारी कृत्ये सुरू ठेवल्याने माननीय एमराज कुमार, पोलीस आयुक्त सोलापूर यांनी दी पूर्णांक अठरा शतांश ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्थानबद्धतेचा आदेश दिला. त्याची बजावणी दी पूर्णांक एकोणीस शतांश ऑगस्ट रोजी करून दोडमणी यास येरवडा कारागृह, पुणे येथे दाखल करण्यात आले.